बघा, एक सतरंजी सहाशे रुपयास विकली, त्यामुळे विक्रीच्या एक छेद पाच इतका नफा झाला, तर नफ्याचे शेकडा प्रमाण काय? प्रश्न सोडवायचा कसा असेल? एक छेद पाच आणि या एक छेद पाचचं निरूपण असं की विक्रीच्या एक छेद पाच नफा, याचा अर्थ लेकरांनो छेदस्थानी असलेले हे पाच म्हणजे विक्रीचं गुणोत्तर आणि अंशस्थानी असलेले हे एक म्हणजे नफ्याचं गुणोत्तर. लक्ष द्या ह्या काही महत्वपूर्ण गोष्टी. इथं विक्री, नफा, खरेदी हे असे काही शब्द भाषा गुणोत्तराचे. सतरंजी सहाशे रुपयास विकली, त्यामुळं झालं काय? विक्रीच्या एक छेद पाच इतका नफा झाला. तुमच्या लक्षात आला असेल, एक छेद पाच म्हणजे पाच छेदस्थानी असलेले विक्रीचं गुणोत्तर, अंशस्थानी असलेले एक म्हणजे नफ्याचं गुणोत्तर. विक्रीचं गुणोत्तर पाच, नफ्याचं एक, तर खरेदीचं गुणोत्तर किती हा प्रश्न मला अशी. ज्या प्रकरणात नफा होतो त्या प्रकरणातील खरेदी काढायची कशी? खरेदी बराबर विक्री वजा नफा, म्हणजे पाच वजा एक बराबर मिळणारं उत्तर चार. ही काय आहे? खरेदी आहे. इथं सतरंजीची विक्री माहित आहे का? सतरंजीची विक्री प्रश्नामध्ये दर्शवली किती आहे? सहाशे. सतरंजीची खरेदी किंमत किती हा प्रश्न, आणि याचं उत्तर, याचा शोध आपल्याला प्रथमतः घ्यावा लागतो. खरेदी किती सतरंजीची हे माहीत झाल्याशिवाय व्यवहारातील शेकडा नफा आपल्याला अवगत होणार नाही. म्हणून खरेदी किती, त्यासाठी खरेदीचं गुणोत्तर कुठं ठेवा?
अंशस्थानी छेदस्थानी विक्रीचं गुणोत्तर पाच गुणिला स्वरूपात सतरंजीची विक्री सहाशे. आता पाच बारा साठ हे शून्य बारावर म्हणजे चार गुणिला एकशे वीस, बारचूक अठ्ठेचाळीस, त्यावर हे शून्य, चारशे ऐंशी रुपये ही सतरंजीची खरेदी किंमत प्राप्त झाली सर. आता शेकडा नफा काढायचा कसा? शेकडा नफा काढण्याचं एक सूत्र, प्रत्यक्ष व्यवहारातील नफा सोबत गुणिला शंभर आणि भागीला काय तर खरेदी किंमत. लक्ष द्या, प्रत्यक्ष नफा किती याचा शोध घ्या. विक्री किंमत सहाशे, खरेदी किंमत चारशे ऐंशी, वजाबाकी एकशे वीस रुपये हा प्रत्यक्ष नफा. तुमच्या लक्षात आलं ना? सतरंजीची विक्री सहाशे, सतरंजीची खरेदी चारशे ऐंशी, सहाशे वजा चारशे ऐंशी म्हणजे विक्री वजा खरेदी बराबर प्रत्यक्ष नफा. किती हो? एकशे वीस सोबत गुणिला शंभर आणि भागीला काय? खरेदी किंमत चारशे ऐंशी. शून्याला शून्य घालवा. आता लेकरांनो बारा गुणिला शंभर भागीला अठ्ठेचाळीस, बारचूक अठ्ठेचाळीस आणि चार पंचवीस शंभर म्हणजे पंचवीस टक्के हा त्या व्यवहारातील शेकडा नफा. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.